Audio Jungle.
Purna तालुक्यातील मोजे नावकी येथे तथागत भगवान बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक 30 मे 2024 रोजी थायलंड येथून आणलेल्या भव्य बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या जल्लोष व आनंदात मिरवणूक काढून करण्यात आली. या प्रसंगी विपश्यनाचार्य भदंत पय्यारत्न थेरो यांच्या हस्ते तर भंते धम्मघोष, भंते पय्यावंश, भंते पय्यावर्धन व भंते पय्यादीप श्रामणेर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्यदिव्य सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेच्या माजी अध्यक्ष मुकाजी खंदारे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, भीमप्रकाश गायकवाड, पत्रकार कैलास बलखंडे, राहुल पुंडगे, गोपाळराव वाटोडे, देविदास वाटोडे, भीमराव रणवीर, सदाशिव वाटोडे, भगवान जगताप, प्रेमानंद ढगे, धनंजय रणवीर, शेषराव जल्लारे, भीमराव पतंगेसह आदींची उपस्थिती होती. उपस्थित उपासकांना भंते पय्यारत्न पय्यावंश, भंते पय्यावर्धन यांनी धम्मदेशना देत अनेक व्यसनधारी लोकांना व्यसन सोडण्याची शपथ दिली, तर केवळ विहारात बौद्ध मूर्ती ठेवून त्याकडे पूर्ण लक्ष देण्याची सूचना करत रविवारी पौर्णिमेस या येथे वंदना झाली पाहिजे अशीही सूचना यावेळी देण्यात आली. कार्यक्रमानंतर उपस्थितांना भोजनदान देण्यात आले. कार्यक्रमासाठी मदन खंदारे, अनमोल खंदारे, मिलिंद खंदारे, अनिल भुक्तरे, कैलास लांडगे, भीमराव खंदारे, आनंद वायवळ सह पंचशील लेझिम संघाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भगवान खंदारे यांनी मानले.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्षी ठेवून, उपस्थित भिक्खू संघ यांना साक्षी ठेवून, जनसमुदाय यांना साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करतो की आजपासून कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही.
कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही.
हे सर्वांना जाहीर असावं. म्हणा सर्वांना जय भीम तिकडे पाहून.
जय भीम.
यांना बी पहा बरं काय सगळ्या महिला. आज मोजे नावकी या गावामध्ये राजगिरी बुद्धविहाराची निर्मिती सर्व उपासक उपासिकांच्याकडून झालेली आहे आणि आज सुंदररित्या बुद्धरूपाची प्रतिष्ठापना उपस्थित भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तेव्हा देव आणि मनुष्यांचे शास्ता संपूर्ण जगाला शांतीचा संदेश आणि दुःखमुक्तीचा मार्ग सांगण्यासाठी त्यांनी संपूर्ण आपली हयात धम्मकार्यासाठी घालवली आणि म्हणून आज अशा देव आणि मनुष्यांचे शास्ता असणारे भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना राजगिरी बुद्धविहार मौजे नावकी, तालुका पूर्णा या गावामध्ये आज संपन्न झालेली आहे. तेव्हा पुढे अतिशय सुंदररित्या नावकीमधील सर्व उपासक उपासिका पुन्हा या भिक्खू संघाचं प्रवचन ऐकून लाभान्वित होतील आणि सातत्याने कुशल कर्म करीत राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो, थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल.
ची प्रतिष्ठापना झाली, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
नावकी गावामध्ये आज बुद्धरूप आलेलं आहे. बुद्धरूप येण्यामुळं या गावातील, या भागातील सगळ्या माझ्या उपासक उपासिकांना साक्षात बुद्ध आपल्या गावात आले अशी भावना होती आणि बुद्धरूपापुढे नतमस्तक होणे, पूजा अर्चा करणे, विपश्यना करणे, ज्ञानधारणा करणे हे काम या नावकी गावामध्ये होईल. आणि जिथे जिथे बुद्ध जातात तिथे तिथे शांती असते. त्याच्यामुळे या नावकी गावामध्ये शांतीचा संदेश जाईल, शांती येईल.
भीमराव नावाचं वादळ इथं धडकणार असं बऱ्याच गोष्टी इथं चर्चेला होत्या, काय सांगणार आहात?
नाही, भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव माझ्या आईवडिलांनी दिलं, त्याचा मला आनंद आहे. पण मी समाजामध्ये तुम्ही मला जाणता, मी बेधडक बोलतो, मी कोणाची पर्वा करत नाही. मी चुकीचं काम केलं तर समाजाने मला पण सजा दिली पाहिजे. पण मोठमोठ्या माणसांनी गोड बोलून चुकीचं काम करू नये, समाजाला फसवू नये असं मला वाटतं. आणि काही लोक समाजाची सातत्याने फसवणूक करायला लागले, लोकांच्या भावनांचा म्हणजे छळ सुरू आहे, ते थांबवला पाहिजे.
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना माझं आव्हान आहे की आता आपल्या समाजामध्ये सुद्धा जे चिवरधारी मठाधीश झालेत त्यांच्या वर्तनावर सुद्धा आता बंधन आणण्याची गरज आहे. त्यांनी समाजाला चांगला संदेश दिला पाहिजे आणि त्यांनी समाजामधल्या चालीरीती, अनिष्ट रीती, रूढी परंपरा ह्या बंद करून धम्म वाढवण्याचं काम केलं पाहिजे. राजकारण समाजकारण करण्यासाठी कार्यकर्ते आहेत. धम्मगुरूंना ह्याच्यात न पडता धम्म कसा वाढेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचा प्रचार का आणि प्रसार कसा होईल यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे, राजकारणामध्ये पडू नये अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.